नमस्कार, पल्लवी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला दाखवणार आहे केळ पोळी. चला तर आपण साहित्य पाहूया. लागणारं साहित्य आहे एक केळ, असं पिकलेलं केळ घेतलेलं आहे, दोन वाट्या कणिक, एक वाटी पिठी साखर, एक चमचा तेल, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा हळद. चला आपण कृतीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण हे केळ बारीक बारीक काप करून घेऊयात आणि ते हातानेच कुस्करून घ्यायचे, त्यामुळं चांगली चव लागते. मिक्सर वाट वाटल्यापेक्षा हातानं केलं तर आपल्या हाताचीच चव त्याच्यामध्ये उतरते. त्यामुळं आपण हे एक केळ आपण कट करून घेणार आहोत. आता हे आपल्याला पूर्ण चुरून घ्यायचे असं हाताच्या साहाय्याने. मी चुरून घेते आणि नंतर दाखवते. केळ मी स्मॅश करून घेतलेलं आहे हाताच्या साहाय्यानेच. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. अर्धा चमचा आपण जी हळद घेतली ती पण टाकून घेणार आहोत. आणि आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचे, अगदी थोडं, अर्धा चमचा. याच्यामध्ये मिसळून घेतलं की आता आपण कणिक टाकून कणकेचा गोळा असा भिजवून घेणार आहोत. आता ह्याला जितकी लागेल तितकं आपण केळी वापरू शकतो आणि नंतर कमीच पडलं तर आपण याला पाणी लावून जसं आपण कणकीचा गोळा मळतो त्याच पद्धतीनं आपल्याला कणकीचा गोळा पण मळून घ्यायचा आहे. तर मी कणकीचा गोळा मळते, नंतर तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे मी कणकेचा गोळा मळून घेतलेला आहे. या पद्धतीनं मी पाच मिनटं कणिक ही मळून घेतलेली आहे आणि आपण दहा मिनटासाठी झाकून ठेवणार आहोत. चला तर आपण पुढच्या कृतीला लागूयात. दहा मिनिट झालेले आहेत. आता पाहूयात आपण. आता मऊ असा गोळा झालेला आहे, तरी त्याला थोडंसं आपण मळून घेऊयात. थोडा तेलाचा हात लावून थोडंसं मळून घ्यायचे. जे आपण एक चमचा तेल घेतलं होतं त्यातलं अर्ध तर आपण याच्यामध्ये टाकलं आहे आणि अर्ध असं आपण ह्याला लावून घेऊयात. आणि याचे आता आपल्याला गोळे करून घ्यायचे. कुठल्या साईजची तुम्हाला मध्यम आकाराची मोठी करायची त्यानुसार आपल्याला कणकेचे गोळे करून घ्यायचे. चार पोळ्या करूत आपण. आता गोल गोळा आपण जशी सा साधी पोळी रोजची लाटतो त्याप्रमाणे आपल्याला गोळा करून आपल्याला करून घ्यायचे. चला आपण करून घेऊया. आता हा पोळीचा गोळा आपण घेऊन थोडंसं लाटून घेणार आहोत.
याला मी थोडंसं पीठ लावलेलं आहे. आता आपल्याला लाटून घ्यायचे. यामध्ये आपल्याला पिठी साखर भरून घ्यायची. आता याच्यामध्ये आपल्याला पिठी साखर भरायची. हे आहे, याच ठिकाणी आपण पिठी साखर चमच्यानं असं भरणार आहोत. जवळजवळ दोन चमचे, दोन अडीच चमचे असे टाकायचे, जशी तुमची पोळीची साईज आहे त्याप्रमाणे. आता आपल्याला हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. याप्रमाणे सगळं एकत्र केलं की आपण जशी पुरणाची पोळीला असं तोंड बंद करतो आणि पोळ्या करतो त्याप्रमाणे आपल्याला करून घ्यायचे. पण ही पोळी लाटताना ही काळजी घ्यायची की आपल्याला हलक्या हातानं असं आपल्याला लाटायची, कारण ही पोळी फुटू शकते. हलक्या हातानं आपल्याला लाटून पोळी करून घ्यायची. याच्यामध्ये साखरेमध्ये मी दोन विलायच्या पण टाकलेल्या आहेत, त्याचा स्वाद ह्याच्यामध्ये मिसळून जावा म्हणून असं वेगळे विलायचीचं पावडर टाकलेलं नाही. आता मी पोळी लाटून घेते हलक्या हातानं, अगदी हलक्या हातानं, अगोदर साईडनं करून आणि दोन्ही साईडनं आपल्याला लाटून घ्यायची. एका साईडनं केली तर पोळी फुटू शकते. जसं आपण पुरणपोळीला करतो त्याप्रमाणे. आपल्याला एक चांगलं ऑप्शन आहे, आपण पुरणपोळी करतो, सांज्याची पोळी करतो, खव्याची पोळी करतो, तसं या प्रकारे आपण केळपोळी पण करू शकतो. आता आपण लाटून घ्यायचे. मी आता पातळसर अशी पोळी लाटून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. पोळी लाटून घेतलेली आहे. चला आता आपण शेकून दाखवते मी. तव्यावर थोडंसं तूप लावून घेते. तुम्ही ही पोळी तुपासोबत खाऊ शकता, दुधासोबत खाऊ शकता, नुसतीही खाऊ शकता, लोणच्यासोबत वगैरे. जर तिखट गोड अशी चव पाहिजे असली तर त्याही पद्धतीने खाऊ शकता. पण चटकन होणारे आहेत अगदी घरच्याच साहित्यामध्ये, तर तुम्ही नक्कीच करून पहा. हळद घातल्यामुळं असं पिवळसर रंग येतो. नॅचरल केळीची पोळी वरून पण लक्षात येते की ही केळीची पोळी आहे. बघा केळीची पोळी कशी फुगलेली आहे. दोन्हीकडून अशी लुसलुशीत अशी पोळी झालेली आहे. आणि पोळी जर दोन्ही साईडने लाटलं तरच असं मऊ होती. एका साईडनं लाटल्यास एक साईडनं जाड असं कवर येते आणि एक साईडनं मऊ होतं. त्यामुळं दोन्ही साईडने पोळी कधी पण लाटायची. हे बघा किती छान फुगलेली आहे. अशा प्रकारे आपण पोळ्या करून घेऊयात.
गरमागरम अशा आपल्या पोळ्या तयार झालेल्या आहेत आणि पोळ्यासोबत तूप, आपण तूप आणि पोळी हे खाऊ शकता किंवा दुधासोबत खाऊ शकता. अक्षरशः इतकी चव लागते, तुम्ही नक्कीच करून बघा. असं हे तूप टाका आणि पोळ्या खा तुम्ही. केळ्याच्या पोळीची जर माझी ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.